तुम्हाला पण लांब, मुलायम, सिल्की, शायनी केस आवडतात तर हो, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. केसांसाठी तुम्ही खूप DIY remedies, वेगवेगळे प्रॉडक्ट्स वापरले असतील, परंतु तुम्हाला जर त्याचा रिझल्ट आलेला नसेल तर मी आज अशा एका वस्तूविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे ज्याचा तुम्हाला खूप फायदा होईल आणि तुम्हाला हवे तसे केस तुम्ही मिळवू शकता आणि अगदी तेही 2 ते 3 रुपयामध्ये ही वस्तू तुम्हाला मिळेल. चला तर मग जाणून घेऊया मी ज्या वस्तूविषयी बोलत आहे त्या वस्तूविषयी. नमस्कार, मी राणी, the Shivle family या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत ज्या वस्तूविषयी माहिती शेअर करणार आहे, I am sure तुम्ही त्या वस्तूला ओळखत असाल किंवा तुम्ही त्याविषयी माहिती ऐकली असेल किंवा इतर कुणाला ती वस्तू वापरताना पाहिलं असेल. तर मी या अगोदर माझ्या व्हिडिओमध्ये या व्हिटॅमिन ई कॅप्सूलविषयी माहिती सांगितलीच आहे आणि माझ्या भरपूर व्हिडिओजमध्ये याचा वापर देखील केलेला आहे. तर याचा आपल्या केसांसाठी आणि स्किनसाठी कसा उपयोग करायचा आणि त्याचे काय काय फायदे आहेत हे आपण आज व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या कॅप्सूलमध्ये व्हिटॅमिन ई ऑइल असतं आणि याचा वापर करून तुम्ही तुमचे केस लाँग, सिल्की, शायनी, मुलायम बनवू शकता. तुमचे केस खूप गळत आहेत आणि ते गळायचे थांबतच नाही आहेत. तसेच तुमच्या केसामध्ये जर डॅन्ड्रफ असेल तर तुम्ही या कॅप्सूलचा वापर करून तुमच्या केसाच्या बऱ्याचशा समस्या कमी करू शकता आणि ते कसं याच्याविषयी आपण डिटेल माहिती पाहूया. या व्हिटॅमिन ई कॅप्सूलचा वापर करून केसांच्या बऱ्याचशा समस्या कमी होतात, जवळजवळ नाहीशा होतात, नो डाऊट. परंतु मी तरीही तुम्हाला सजेस्ट करेल की व्हिटॅमिन ई ज्या आहारामध्ये असतं ना त्या आहाराचा तुम्ही तुमच्या जेवणात समावेश करा, म्हणजे तुम्हाला लवकर याचा रिझल्ट मिळेल. व्हिटॅमिन ईचे फायदे तर तुम्ही पाहिलेच आहेत, याचा वापर देखील तुम्ही तसाच करू शकता. परंतु यामध्ये मी अजून एक वस्तू ॲड करणार आहे, ती म्हणजे कोरफड. कोरफडीचे फायदे तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहेत, खूप सारे बेनिफिट्स आहेत ते केसांसाठी तसेच स्किनसाठी. परंतु मी आता त्याची माहिती सांगणार नाही कारण ते सर्व तुम्हाला माहितीच आहे आणि या अगोदर देखील मी कोरफडीचं बऱ्याचशा व्हिडिओमध्ये यूज केलेला आहे. ह्या दोन्ही वस्तू जर एकत्र करून वापरल्या ना तर याचा केसांसाठी इतका फायदा होतो ना, मी तुम्हाला ते सांगू शकत नाही. याचा तुम्हाला प्रत्यक्षच अनुभव येऊ शकतो ते तुम्ही वापरल्यानंतर. याच्या पहिल्याच वापरापासून तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळेल. तर या ठिकाणी मी ॲलोवेरा म्हणजेच कोरफडचे मोठी 2 पाने घेतली होती. त्याच्या साईडचा जो काटेरी भाग आहे तो कट करून त्याच्यामधलं जेल काढून घेतलं आहे आणि मग मिक्सरमध्ये बारीक वाटून ते एका स्वच्छ कापडाच्या साहाय्याने गाळून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई कॅप्सूल मी 2 घेत आहे. तुम्ही तुमच्या केसांच्या लांबीनुसार याचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
कोरफड वापरताना कोरफड कट केल्यानंतर जो खालच्या साईडने येलो असा जेल टाईप द्रव पदार्थ निघतो ना, तो पूर्ण जाऊ द्यायचा आहे. म्हणजे कोरफड तोडल्यानंतर जवळजवळ 10 ते 15 मिनिट पाण्यामध्ये तसंच ठेवायचं, म्हणजे तो खालचा जो भाग आहे ना येलो कलरचा तो पूर्ण निघून जातो, कारण तो आपल्या केसांसाठी हानिकारक असतो, तो घ्यायचा नाही. तुम्ही पाहू शकता व्हिटॅमिन ईच्या 2 कॅप्सूल आणि एलोवेरा जेल हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता मी व्हिटॅमिन ईचं एक पॅकेटच मागवलं होतं. तसं जर मेडिकलमध्ये घ्यायला गेलं ना तर थोडं महाग पडतं. ह्या 50 टॅबलेट आहेत आणि मी त्या ऑनलाईन परचेस केल्या होत्या, तर त्या मला 105 I think, हा असंच काहीतरी 105 किंवा 110च्या आसपास भेटल्या आहेत. खूप स्वस्त मिळाल्या मला ह्या. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी प्रॉडक्ट टॅग करेल, तुम्ही ते घेऊ शकता. आता हे जेल मी एका बॉटलमध्ये भरत आहे, कारण मग ते लावायला सोपं पडतं. तुमच्याकडे जर अशी बॉटल नसेल ना तर तुम्ही कॉटनच्या साहाय्याने देखील हे जेल केसांना लावू शकता. केसांना लावण्यापूर्वी केसातील गुंता व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. मी नेहमी असाच वरती केसांचा बन बनवत असते, कारण यामुळे आपले केस गळत नाही आणि माझ्या केसात तर गुंता अजिबातच नाही आहे, तरी पण मी विंचरून घेत आहे, कारण मी सकाळी केस एकदा विंचरले होते. आणि महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा आपण केस विंचरतो ना तेव्हा नेहमी अगोदर मोठ्या दातांच्या कंगव्यानेच केस विंचरायला घ्यायची, कारण यामुळे केस अजिबात तुटत नाही. आणि केस विंचरताना नेहमी केसांच्या शेंड्यापासून सुरुवात करायची, म्हणजे केसामध्ये अजिबात गुंता होत नाही आणि पटकन केस मोकळे होतात. खूप छोट्या छोट्या टिप्स आहेत ह्या, जर तुम्ही रेग्युलर यूज केल्या ना तर तुम्हाला लवकरच तुमच्या केसामध्ये खूप फरक पाहायला मिळेल. आणि या अगोदर मी चॅनलवरती असेच उपयोगी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते देखील तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता, त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. तुम्ही पाहू शकता माझे केस किती मोकळे सुटसुटीत झालेले आहेत. आता काय करायचे, आता केस दोन भागामध्ये डिवाइड करून घ्यायचे आणि मग आपण हे जेल केसावरती संपूर्ण एरियावरती लावून घेणार आहोत. या ज्या रेमेडी आहेत ना मी स्वतः अगोदर यूज केलेल्या आहेत आणि त्याचा रिझल्ट मला आलेला आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या कपाळाच्या वरती जो समोर फ्रंटचा भाग आहे ना तिथले माझे केस गेले होते. तर मी पण मी जेव्हापासून घरगुती रेमेडीज ट्राय करते ना त्याचा रिझल्ट पाहू शकता तुम्ही.
हे या घरगुती.
छोटे छोटे बेबी हेअर आलेले आहेत. या अगोदर देखील मी तुम्हाला सांगितले होते की तुम्ही हे उपाय नक्की करा, तुम्हाला याचा 100% रिझल्ट मिळेल. तर जेव्हा आपण हे जेल वापरू ना तेव्हा काय करायचं, हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि संपूर्ण स्काल्पवरती व्यवस्थित हे जेल लावून घ्यायचं आहे. सेक्शन करायचे छोटे छोटे केसांचे आणि मग लावायचं व्यवस्थित, कारण कुठलाच एरिया राहिला नाही पाहिजे.
जर तुम्हाला व्हिडिओ हेल्पफुल वाटत असेल ना तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या नाते परिवारामध्ये ज्यांना कोणाला ह्याची गरज आहे ना, कारण सध्या हेअरफॉलची समस्या सर्वांनाच खूप आहे, जवळजवळ 70 ते 80% लोकांना हेअरफॉलची समस्या आहे, त्यांना देखील हा व्हिडिओ नक्कीच फायदेशीर ठरेल. तर तुम्ही त्यांना याची लिंक देखील शेअर करू शकता. खूप महिलांच्या तक्रारी असतात की केस वाढत नाहीत, केसांना डबल शेंडे फुटलेले आहेत, हेअर ग्रोथ होत नाहीत, केस खूप पातळ होत चाललेत आणि त्यासाठी महिला काय करतात, खूप वेगवेगळे प्रॉडक्ट ट्राय करतात आणि परंतु त्याचा त्यांना फायदा नाही होत, तर उलट नुकसानच होते आणि अजून केस गळायला लागतात. त्यामुळे तुम्ही अशा घरगुती रेमेडीज नक्की करा, ह्याचा तुम्हाला काहीच तोटा होणार नाही, झाला तर फायदाच होईल. परंतु ह्या रेमेडीज आहेत ना त्या एकदा दोनदा करून चालत नाही, तर तुम्ही याचा कमीत कमी 2 ते 3 महिने सतत वापर केला ना तुम्हाला लगेच रिझल्ट दिसेल. आणि आजची जी रेमेडी आहे ना त्याचा तर तुम्हाला पहिल्याच वापरापासून रिझल्ट पाहायला मिळेल. खूप सोपी आहे आणि करायला देखील खूप कमी वेळ लागतो आणि खर्च देखील अजिबात लागत नाही. कोरफडीचं झाड तर प्रत्येकाकडं असतंच आणि मी तर म्हणते प्रत्येक महिलेने आपल्या घरामध्ये एखाद्या कुंडीत हे कोरफडीचं झाड लावायलाच पाहिजे. स्किनसाठी आणि केसांसाठी खूप फायदेशीर आहेत आणि याचं सेवन जरी केलं ना तरी त्याचे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदे आहेत. पुढच्या साईडने संपूर्ण स्काल्पवरती लावून झालेलं आहे हे जेल. आता मागच्या साईडने देखील व्यवस्थित हे लावून घ्यायचं आहे. आपण काय करतो, पुढच्या साईडने लावतो आणि नेहमी कानाच्या मागच्या साईडला लावायचं विसरतो, तर आठवण करून संपूर्ण स्काल्पवरती व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि लावून झाल्यानंतर हलक्या हाताने 4 ते 5 मिनिट मसाज करायचे आहे. मसाज करताना काळजी घ्यायची की फक्त बोटांचाच वापर करायचा, स्काल्पवरती नखांचा अजिबात वापर झाला नाही पाहिजे. आणि मसाज करताना जास्त रगडून अजिबात करायची नाही, एकदम हलक्या हाताने मसाज करायची. म्हणजे काय होईल, हे आपल्या स्काल्पवरती मुरल आणि त्याचे खूप जास्त बेनिफिट्स आपल्याला भेटतील. आता जे शिल्लक राहिलेलं जेल आहे ना ते मी केसांच्या लेंथवरती लावून घेत आहे. तुम्ही पाहू शकता जवळजवळ अर्धा जेल मी स्काल्पवरतीच यूज केला आहे आणि जे शिल्लक राहिलेलं आहे ना ते केसांच्या हेअर लेंथवरती लावून घेत आहे. म्हणजे संपूर्ण केसांनाच याचा फायदा होईल आणि केस सिल्की, शायनी आणि मुलायम होतील. तुम्ही ही रेमेडी नक्की ट्राय करा, खूप इफेक्टिव्ह आहे आणि खरंच याचा खूप रिझल्ट येतो.
हे लावून झाल्यानंतर जवळजवळ 1 ते 1.5 तास असंच केसावरती ठेवायचं. हो तर तुम्ही रात्रभर देखील ठेवू शकता. आणि त्यानंतर हेअर वॉश करायचे आहेत. हेअर वॉश करण्यासाठी नेहमी माइल्ड शॅम्पूचाच वापर करायचा. मी तर तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही हर्बल शॅम्पू यूज करा आणि तो कसा बनवायचा याची रेमेडी देखील मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही ती पाहू शकता आणि घरी हर्बल शॅम्पू बनवून तो यूज करू शकता. खूप जास्त बेनिफिट्स आहेत हर्बल शॅम्पूचे. आणि जर तुम्हाला बनवायला वेळ नसेल ना तर तुम्ही माझ्याकडनं देखील घेऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.